नमस्कार मित्रांनो, आपला एक भाऊ काय बोलतोय, त्यांनी कमेंट काय केली हे सगळं तुम्हाला दाखवतो. सुरुवातीला तुम्ही ये बघा जरा, जे ID आहे, IDला बघा तुम्ही, ना जास्त सबस्क्रायबर आहे, ना कोणत्या व्हिडिओला लाईक आहे, ना काय. माझा फक्त विषय एवढाच आहे की माझं म्हणजे लोकांपर्यंत काही गोष्टी पोहोचावं. एका मित्राने मला कमेंट केली आहे, त्या कमेंटमध्ये असे लिहिलं आहे की तुम्ही लाईकसाठी, सबस्क्राईब वाढवण्यासाठी फालतूगिरी करताय, तुम्ही रिक्षावाले लय बेकार आहे म्हणे. आम्ही काय बेकारपणा केला आहे, काय आम्ही फालतूगिरी केली आहे? हां, मला जरा सांगाल का मित्रा तू? मला तू सांग, मी लोकांसारखं तुम्हाला नाही बोलत आहे की म्हणजे तुम्ही लाईक केलं नाही, सबस्क्राईब केलं नाही तर तुमची आई मरल, तुमचा बाप मरल, तुम्हाला आईची शपथ, देवाची शपथ, बापाची शपथ, असं मी काही केलेलं नाही तुमच्यासोबत. मग तुम्ही कशाला माझ्यावर हाळा लावताय? आणि सिम्पल गोष्ट आहे, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नाही आवडले तर द्या ना विषय सोडून. तुम्ही एखाद्यावर आळ आदवत का म्हणून लावता? विषय काय आहे? विषय एवढाच की बाबा मी माझं लोकांपर्यंत दिवसभराची माहिती पोहोचवतो, दिवसभर काय घडतात काय नाही, नवीन पॅसेंजर असतात किंवा नवीन रिक्षावाले असतात, त्यांना काही गोष्टीची माहिती असावं म्हणून मी हे व्हिडिओ बनवतो. त्यामध्ये बाबा काय वाईट केलं मी, मला सांग ना तू काय वाईट केलं तर का म्हणून असं बोलतो तू? मित्र असं बोलू नको प्लीज, तुला प्लीज सांगतो मी, असं नको बोलत जाऊ तू.